नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, गणपती पाठोपाठ आज सर्वांच्या घरी माहेरवाशीण गौराईचे आगमन आज झाले आहे आणि उद्या आपण तिचे पूजन करणार आहोत. या गौराईच्या स्वागतावेळी कोकणात ओवसा भरण्याची परंपरा साजरी केली जाते. कोकणात गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहात आणि आनंदाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी गौराईची स्थापना केली जाते. गौराईच्या सणाचे विशेष म्हणजे महाराष्ट्रात वेशी वेशीवर या माहेरवाशिणीच्या पूजेची पद्धत, नैवेद्याची पद्धत बदलते. वाजत गाजत नवी साडी चोळी आणि दागिन्यांनी मढवून गौराईला घरी आणले जाते. या गौराईची स्थापना, तयारी माहेरवाशिणीच्या हातून केली जाते. कोकणात गौरी पूजनाच्या दिवशी गौरीचा ओवसा भरण्याची पद्धत साजरी केली जाते. मित्रांनो, ज्येष्ठा गौरी आगमन, ज्येष्ठा गौरी पूजाविधी आणि ज्येष्ठा गौरी विसर्जन याविषयीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. तसेच ज्येष्ठा गौरी आरती आणि कथा देखील अवश्य ऐका. मित्रांनो, कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील अनेक गावांमध्ये ओवसा भरण्याची पद्धत मोठ्या श्रद्धेने केली जाते. लग्नानंतर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रांमध्ये येतात तेव्हा घरातील नववधूचा पहिला ओवसा करण्याची पद्धत आहे. लग्नानंतर पहिला ओवसा भरल्यानंतर प्रत्येक वर्षी गौरीसमोर ओवसा भरला जातो. पण लग्नानंतर पहिल्या वर्षी ओवसा नसेल भरला तर ज्या वर्षी गौरी पूर्व नक्षत्रात येतात तोपर्यंत ओवसा भरण्याची वाट पाहावी लागते. त्यामुळे पहिला ओवसा नववधूसाठी महत्त्वाचा असतो. पण सिंधुदुर्गातील काही गावांमध्ये गौरी पूर्व नक्षत्रांमध्ये आल्या नसल्या तरी घरातील नववधू पहिला ओवसा भरते. याशिवाय रायगडमधील काही गावांमध्ये गौरीच्या दिवशी लग्नाआधी कुमारिका देखील ओवसा भरतात. ओवसा म्हणजे गौरीला ओवसणे किंवा ओवाळणे. ओवसा या परंपरेच्या माध्यमातून घरात आलेल्या सुनेला मान सन्मान आणि आवडीच्या भेटवस्तू देण्याची पद्धत आहे. पण अनेक जण ओवशात पैसेही ठेवतात. ओवशाला नववधू माहेरची आणि सासरची ठराविक सुपं भरून गौराईला ओवसते. ही सुपं बांबूपासून तयार केलेली असतात. काही ठिकाणी 5 तर काहींच्या घरी 10 सुपांचा ओवसा भरला जातो. तर काही गावांमध्ये माहेरचीच 10 सुपे असतात. या सुपांना दोऱ्याच्या साहाय्याने गुंडाळून हळदी कुंकू लावले जाते. या सुपांमध्ये पावसाळ्यात उगवणाऱ्या रानभाज्या पानात ठेवत त्यात 5 प्रकारची फळं, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी भरली जाते. ही 5 किंवा 10 सुपांनी गौरी पूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओवसते. यानंतर ही सुपं तिच्या माहेरच्या आणि सासरच्या मोठ्या मंडळींच्या हातात देऊन आशीर्वाद घेतात.
या सुपांच्या बदल्यात नववधूला साडी, पैसे, सोन्या चांदीचे दागिने भेट म्हणून दिले जातात. या पद्धतीने कोकणात घरातील सुनेचा किंवा माहेरवाशिणीचा मानसन्मान केला जातो. गौराईला आदिशक्तीचे रूप मानले जाते. यामुळे गौराईची ओटी भरून सुनांना आणि मुलींना तिच्यासारखे सामर्थ्य मिळावे यासाठी ही प्रथा साजरी केली जाते. यातील सूप हे घरातील सुबत्तेचे प्रतीक मानले जाते, तर भरलेले सूप ऐश्वर्याचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते. ओवसा भरण्याच्या परंपरेच्या माध्यमातून नव्या सुनेला तिच्या घरातील थोरा मोठ्यांची ओळख करून दिली जाते. पहिला ओवसा नववधूसाठी महत्त्वाचा असून माहेरी आणि सासरी ती गौराईसमोर सूप ओवासते. आता ओवशाच्या सूपात काय ठेवायचे हे सुद्धा कुळाचार आणि प्रांतानुसार बदलते. जे सूप ओवशासाठी वापरले जाते ते बांबूपासून तयार केलेले असते. काही जणींच्या घरी 5 तर काही ठिकाणी नववधू 10 सुपांचा ओवसा घेऊन येते. या प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळलेला असतो, त्याला हळद कुंकू लावले जाते. सुपात रानभाज्यांची पाने, 5 प्रकारची फळे, सौभाग्य लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी ठेवली जाते. ही 5 किंवा 10 सुपे गौरीपूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओवसून तिची भक्तिभावाने ओटी भरते. त्यानंतर ही सुपे माहेर आणि सासरच्या ज्येष्ठ मंडळींना दिली जातात. या सुपांच्या बदल्यात नववधूला भेटवस्तू मिळते. प्रत्येक घरात ऐपतीनुसार भेटवस्तू दिली जाते. ओवसा म्हणजे एक प्रकारे माहेरवाशिणीचे कौतुक किंवा तिचा मान सन्मान करण्याची. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.